काय भाव गेली रे बा?
हा.
काय भाव गेली भाजी?
3440.
3400 गेली. अरे वा, कुठला आहे?
पांगरी.
हा?
पांगरी.
पांगरी. कोणती भाजी?
बदामी.
बदामी. शाळेत नाही जात का बदामी? कितीला?
आठवी.
आज का नाही गेला?
सुट्टी आज रविवार.
मग रविवार आहे म्हणून भाजी काढली का, का नाही?
नाही.
कालही होती?
नाही, आज.
हा?
आज.
हा?
आज.
आजच का बरं काढली? 3400 गेली, 3400. कोणती होई बाय?
कत्री.
अशोकाची? अशोका.
हा.
ओके, ठीक आहे, चला, धन्यवाद. 39. कोणती भाजी? प्युअर गावठी. काय परिस्थिती आज सरासरी?
गावठीचा बाजार आहे सरासरी. गावठी आहे 2000पासून तर 4500 पर्यंत.
आणि या कत्र्या?